आज आपण इथं उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ बनवणार आहोत. तर आज मी इथं रेशनच्या तांदळाचे खिचे पापड बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप वेळसुद्धा लागणार नाही आणि हे तळताना खूप छान असं फुलतात, डबल होतात. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं एक कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे आणि खाली असं तांदळाचं पीठ चिटकवू नये म्हणून असं तेल लावायचं आहे. तेल लावायचं ऑप्शनल आहे, नाही लावलात तरीही चालेल. त्यानंतर इथं कढईमध्ये पाणी घातलेलं आहे. तर जेवढं आपण इथं पाणी घेतो तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ देखील घ्यायचं आहे. दोन्ही समान प्रमाणात घ्यायचं आहे. पाण्याला इथं उकळी येऊ द्यायचं आणि त्यानंतर गॅस इथं बारीक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा इथं जिरा घातलेला आहे आणि एक पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. पापड खार घातला तरीही चालेल, तर मी इथं थोडंसंच घातलेलं आहे. तर साधारण 1 ते 2 चमचा इथं पापड खार घालायचा आहे. त्यानंतर इथं गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आहे आणि जेवढं आपण इथं पाणी घेतलेलं होतं तर तेवढंच मी इथं तांदळाचं पीठ देखील घेतलेलं आहे. तर तांदूळ पहिला धुवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला वाळवायचं. वाळून झाल्यावर गिरणीतून दळून आणायचं आहे. तर सगळं पीठ मी इथं घालून घेतलेलं आहे. एक चमचा किंवा असं बेलण्याने घेत तुम्ही हे पीठ आहे तो सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आहे आता. तर हे सगळं पीठ आहे तो मी इथं मिक्स करून घेत आहे. तर जिरं आणि हिंग घातल्यामुळे ह्याचा कलर थोडंसं तुम्हाला इथं पिवळसर दिसत असेल, पण पूर्ण वाळवल्यावर आणि तळल्यावर हे पांढरेच दिसतात, फक्त थोडासा कलर ह्याचा बदललेला असतो. तर सगळं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे चमच्याला लागलेलं सुद्धा हे पीठ आहे ह्याच्यामध्ये काढायचं आणि ह्याच्यावर एक ताट झाकून वाफ काढून घ्यायचं आहे. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटांनी मी इथं ह्याला सारखं झाकण उघडून हलवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं याला वाफ इथं आलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी ह्याला परतवून परत ताट झाकून साधारण असंच एक 6 ते 7 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर 6 ते 7 मिनिटं मी वाफवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इथं एक कॅरी बॅग घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये हे सगळं आपण वाफवून घेतलेलं पीठ घालायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ आहे तो मळून घ्यायचा आहे. छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं कॅरी बॅगमध्ये मळायचं नसेल तर तुम्ही एक कापड घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं हे पीठ आहे तो मळून घ्यायचं आहे. तर असं हाताने मळून घ्यायचं नसेल तर तुम्ही लाटणं घ्यायचं आणि त्या लाटण्याने ह्याच्यावर असं दाबत लाटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आहे तो छान असं मऊ होईल. तर मी असं हे हाताने दाबून मळून घेतलेलं आहे. साधारण एक 10 मिनटं तरी लागणार आहेत आपल्याला. तर तुम्ही बघू शकता छान असा इथं आपलं पीठ आहे तो मळून झालेला आहे. तर आता आपण हे पीठ आहे तो ह्याच्यामध्ये ठेवला तरी चालेल, म्हणजे गरमसुद्धा राहील आणि आपल्याला गरम गरम असं हे पिठाचे पापडसुद्धा लाटता येईल. तर त्याच्यामधला असं एक गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपल्याकडं हे कॅरी बॅग किंवा दुधाची पिशवी असते तर त्याला असं कट करून घ्यायचं आणि धुवून असं पुसून घेतलेलं आहे. कॅरी बॅगला तेल लावायचं असेल तर लावून घेऊ शकता किंवा नाही लावलात तरीही चालेल. त्यानंतर इथं एक असं हे पापड करण्यासाठी पिठाचा गोळा ठेवून द्यायचं आणि असं लाटून घ्यायचं आहे. खूप झटपट होतात. तर हे बघा छान असं मी हे पातळ लाटून घेतलेलं आहे आणि निघतात पण खूप छान, हे हाताला वगैरे चिकटत नाहीये. तर एक माझं करून झालेलं आहे आणि एवढं पातळ झालेलं आहे. जर तुम्ही असं एक हे कॅरी बॅगमध्ये पीठ ठेवून ह्या लाटण्याने न लाटता प्लेटनी असं किंवा एका ताटनी असं दाबून घेतलात तरीही चालेल, म्हणजे तुमच्या आणखीन झटपट होतील. तर मी इथं हे सगळे लाटूनच करणार आहे. तर प्लेटने असं दाबून केलं की थोडंसं जाडसरच होतात, म्हणून मी असं हे लाटून करत आहे आणि खूप झटपट होतात आणि हे हाताला वगैरे चिकटत नाहीयेत. तर असेच मी सगळे पापड आहेत तो बनवून घेते. आणि हे आपल्याला पीठ थोडंसं गरम असतानाच लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पापडसुद्धा पटपट असं बनवून तयार होतील. तर हे तुम्ही घरात वाळवलात तरीही चालेल, फॅनच्या हवेच्या खाली साधारण 2 ते 3 दिवस लागतात घरात, आणि जर तुम्ही उन्हात वाळवलात तर साधारण 2 दिवस पुरेसं झालं. त्यानंतर मी इथं एक कापड घेतलेला आहे किंवा एक मोठं कॅरी बॅग घेतलात तरीही चालेल किंवा असं एक कापड घेतलात तरीही चालेल. तर त्याच्यावर असं हे सगळे पापड आहेत तो वाळवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे.
तर इथं माझे सगळे पापड आहेत तो बनवून तयार झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत. तर साधारण हे 50 तरी असं पापड इथं झालेले आहेत, 50 ते 60. तर आता इथं दुपार झालेलं होतं तर मी ह्याला वर घातलेला आहे उन्हामध्ये. तर साधारण इथं 2 वाजलेले आहेत आता आणि वरचे जे पापड आहेत तो वाळून पूर्ण तयार आहेत. तर आता ह्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि खालचा भागसुद्धा आपल्याला वर करून असं वाळून घ्यायचा आहे. खूप असं झटपट निघतात. तर सगळे पापड आपल्याला असंच वाळवून घ्यायचे आहेत. तर ह्या पापडाला मी असंच 2 दिवस वाळून घेतलेला आहे. तसं एकच दिवसात हे वाळलेले आहेत, पण मी आणखीन एक दिवस हे उन्हामध्ये ठेवून दिलेलं होतं, म्हणजे खूप दिवस टिकतील. तर इथं सगळे पापड मी इथं घेतलेले आहेत आणि छान असं वाळून तयार झालेले आहेत. आणि आता मी तुम्हाला इथं तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं फुलतायत, डबल होत आहेत. तर आता मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने, आणि एकदम सोपी पद्धत आहे खिची पापड बनवण्याचे, तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरात नक्की करून बघा, तुमचे हे खूप छान होतील. तर हे बघा, एवढंसं पापड होतं आणि एवढं हे तळून झाल्यावर हे पापड इथं तयार झालेलं आहे, एकदम डबल होतात. तर आता मी तुम्हाला इथं तोडून पण दाखवत आहे. छान असं कुरकुरीत झालेले आहेत आणि खूप असं मऊसुद्धा आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.